कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोरेगाव ग्रामविकास मंडळ मुंबई या संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही 10वी, 12वी आणि पदवीधर यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा घाटकोपरमधील वनिता हायस्कूल सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांसह पालक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी रेनबो स्कूल ठाणेच्या उपप्राचार्य अश्विनी रसाळ प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे कौतुक करताना मोबाईलच्या व्यत्ययातही अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन केलं. मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार विजयानंद मोरे यांनी विद्यार्थ्यांनी मनमोकळे व्यक्त झाल्याबद्दल समाधान व्यक्त करत आत्मविश्वास वाढवण्याचा सल्ला दिला. तसेच प्राध्यापक संदीप मोरे यांनी संगतीचं महत्त्व, करिअर मार्गदर्शन आणि गावाविषयी आत्मीयता मांडली. अध्यक्ष रमेश मोरे यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच आरोग्य आणि वैवाहिक जीवनाची जाणीवपूर्वक तयारी करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेंद्र मोरे, रघुनाथ तांबट, दीपक सावंत, दिनेश सावंत आणि मनोज मोरे यांचे विशेष योगदान लाभले.